अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला नवरात्रौत्सव दुर्गादेवी विसर्जनावेळी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता असून यावेळी सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन उत्साहात आणि आनंदात आणि शिस्तीने हा सण साजरा करावा, असे आवाहन फैजपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांनी यावल येथील पंचायत समितीच्या सभागृहात संपन्न झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत सर्व उपस्थित दुर्गा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना केलंय. दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही, तर सोशल मीडियाचा चुकीचा वापर करणाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतील, असंही पोलीस अधिकारी सिंग यांनी यावेळी सांगितलं.
आपकी पीठ देखने के लिए मिरवणूक का हिस्सा नहीं बनती. वो किसी कोने में बैठी रहती हैं और सारे मंडल के लड़के एंजॉय कर रहे होते हैं. वो उनका पर्पस नहीं है. हे तुमची ड्युटी आहे की तुम्ही शिस्तपणे ॲटलिस्ट म्युझिक जे आहे ते तुम्ही एक व्हॉल्यूमपर्यंत तुम्ही प्ले करा आणि तुम्ही त्यांना ऑपॉर्च्युनिटी द्या की ते पण एन्जॉय करू शकतात. जे यंग मुली आहे, जे
यावेळी पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी शहरातून निघणाऱ्या दुर्गादेवी विसर्जनाच्या संदर्भातील समस्या आणि अडचणीच्या बाबतीत मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून समजून घेतल्या. या बैठकीत निवासी नायब तहसीलदार संतोष विनंती, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोदकुमार गोसावी, महावितरण अधिकारी अशोक लाहोडे यांच्यासह शांतता समितीचे ज्येष्ठ सदस्य हाजी शब्बीर खान, गोपाळसिंग पाटील, विजय सराफ, प्राध्यापक मुकेश येवले, अस्लम शेख नबी, डॉक्टर निलेश गडे, हाजी इक्बाल खान, हाजी गफ्फार शाह, मनसेचे चेतन आढळकर, राहुल बारी, हाजी गुलाम रसूल मेंबर, शरद कोळी, पप्पू जोशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील बारी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.